SRA फंडचा उपयोग केलेला आहे. CSR, SRA नाही, CSRचा फंड, CSR फंडचा आपण या ठिकाणी उपयोग केलेला आहे. अध्यक्ष महोदय, कोकणामध्ये हा काही जंगलामध्ये पाण्याचा प्रश्न फार गंभीर नाही, परंतु कोकणामध्ये जी जंगलं आहेत त्यांना जाणीवपूर्वक त्या ठिकाणी आगी लावल्या जातात, वणवे लावले जातात आणि म्हणून ते वणवे लावल्यामुळे तिथले पशु, पक्षी, पोपट, प्राणी, ससे असतील, भेकर असतील, कावळे असतील, हे सगळे आता जवळजवळ नष्ट व्हायला लागलेले आहेत. वणवे लावल्यामुळं आता ही जैवविविधता आहे ही आता पूर्णपणे नष्ट व्हायला लागली आहे, दिसतच नाही. पशु, पक्षी, पाखरं लहानपणी आपण बघत असेल, पोपट बिपट आपल्याला काही दिसत नाही आता. हे केवळ मानवनिर्मित वणवे लागल्यामुळं आपल्याकडे हा विषय यापूर्वी देखील मी मांडलाय. आपण त्याच्याकरता कायदेशीर जे कोणी वणवे लावतात त्यांना गुन्हा दाखल करता येईल का या संदर्भात आपण कायदेशीर बाब तपासून बघायचं यापूर्वी देखील बोललेला आहात. हा पाठपुरावा मी एवढ्या करता सातत्यानं करतोय की जर हे वणवे लावणं थांबलं तर ही जैवविविधता वाचेल. आणि म्हणून इथं आपण ज्या पद्धतीने एनजीओचा, इथं आपण ज्या प्रकारे एनजीओचा मदत घेऊन आणि CSR फंडाची मदत घेऊन इथं पाणवठे निर्माण केले, तशाच पद्धतीने दादा कोकणामध्ये हे जे काही वणवे लावले जातात या संदर्भामध्ये प्रबोधन करणं असेल, कायद्यामध्ये तरतूद करून गुन्हा दाखल करणं असेल, असं CSR fund आणि एनजीओच्या मार्फत प्रयत्न करणार का?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भास्करराव जाधव यांनी जी सूचना केली, एनजीओच्या माध्यमातून त्या ठिकाणी वनवे विझवण्याकरता प्रयत्न पण केले जातील, CSR चे फंड पण वापरले जातील. अध्यक्ष महोदय, यामध्ये जनजागृती हा सर्वात महत्वाचा विषय आहे की जंगल ही संपत्ती आपली आहे. वन खातं म्हणजे काय आपलं काय म्हणजे आपल्यापासून फारकत घेतलेलं खातं नाहीये. या राज्यातला प्रत्येक नागरिक त्या वनाचा मालक आहे आणि म्हणून आपल्या संपत्तीचं रक्षण करणं आपलंच काम आहे. आणि म्हणून सन्माननीय भास्करराव जाधव यांनी सांगितल्याप्रमाणे मी ते सांगतील त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना NGO बरोबर आणि CSR देणाऱ्या कंपन्यांबरोबर त्या ठिकाणी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जाईल.
हो, येतो.
आणि भास्करराव जाधव यांच्या मनामध्ये वनव्याचा जो प्रश्न आहे की तुम्ही एक गोष्ट खरी सांगितली की लोक जाणून वनवा लावतात, त्यांना त्याच्यातून काय मिळतं माहित नाही, परंतु जैववैविध्यता त्या ठिकाणी अडचणीत आलेली आहे, गोष्ट खरी आहे. आणि म्हणून जागृती करून जे महसूल विभाग, पोलीस विभाग, वन विभाग आणि सामाजिक कार्यकर्ते आणि लोकप्रतिनिधी या सगळ्यांच्याच माध्यमातून जागृती करण्याचा आपण निश्चितपणे प्रयत्न करू.
तुम्ही भाषण करा आता.